न्यायदेवता न्याय करते हे मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे. या देशातला, या राज्यातला गरिबाचा शेवटचा आधार कोण असेल तर ती न्यायदेवता आहे. सरकारने नाही ऐकलं तर न्यायदेवता न्याय करते. त्याचप्रमाणे न्यायदेवतेनं आमच्याशी पण न्याय केला आहे, त्याबद्दल मी न्यायदेवतेचं, माननीय न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो. ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं, नियमाचं पालन करायचं आहे. इथं बाजूला दोनशे मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून दिलंय. जेवढ्या गाड्या मुंबईभरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा आणि मैदानावर झोपा, हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका. पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब जा लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या तर ग्राउंडवर झोपायचंय, नसता आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊ दे, गोळ्या घेऊन येऊ दे, बंदूक घेऊन येऊ दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊ दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढा, ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असा होता असे.